काय जिल्ह्यात चाललंय कोणी बोलायला तयार नाही, कोणी विरोध करायला तयार नाही, सर्वसामान्याच्या बाजूला कोणी ऐकून घ्यायला तयार नाही. आणि त्याच्यामुळे उत्साह पहिल्या तासाला जशी मुंबईला उमेदवार डिक्लेअर झाली, 5-6 तासात मतदारसंघ सोशल मीडियाच्या माध्यमातून साऱ्या लोकांनी हादरून टाकला. असा आजार की जळगाव जिल्ह्यात आम्ही एंट्री करत नाही तोपर्यंत उमेदवार स्वतःच्या हालचाली त्यांनी समोर त्या ठिकाणी सुरू करा. हे तर फक्त सर्वसामान्य माणसाला तो आनंद झाला की आमच्या बाजूने कोणतरी लढणारा या जळगाव जिल्ह्यात आहे, कोणीतरी स्वाभिमानी या जळगाव जिल्ह्यात शिल्लक आहे, कोणीतरी विरोध करायला या ठिकाणी ठामपणे सर्वसामान्य माणसाच्या बाजूने उभा आहे. जिल्ह्याची लागलेली वाट ही कोणीतरी त्या ठिकाणी सुटवायला बसलेला आहे. हा प्रश्न बघून अनेकांना त्या ठिकाणी आनंद झाला आणि लोकांनी जो 5-6 तासातच सोशल मीडियाच्या माध्यमातून जो जिल्हा दणकून सोडला त्याचे प्रतिसाद आम्ही अतिशय जोरात बघितले. एखादा उमेदवार मतदारसंघात फिरतो, त्या ठिकाणी त्याचं विनंती करायला जातो, आशीर्वाद घ्यायला जातो आणि लोकांची विनंती करत असतो. परंतु या ठिकाणी उलट चित्र बघायला मला मिळतंय की अनेक लोकांकडे गेलो तर लोक स्वागत आणि सत्काराने त्या ठिकाणी फटाके फोडून शाल हार घालून बुके देऊन त्या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करतात. याच्यातून सर्वसामान्य माणसाला किती आनंद झालाय हे त्या ठिकाणी लक्षात बघायला मिळतंय. मी आपल्या सगळ्यांना अधिक आपला वेळ नाही घेता आपल्या प्रमुख मान्यवरांना अजून बोलायचं आहे. मी आपल्याला एकच विनंती करणार आहे, मान्यवरांच्या भाषणातून आलं तेच त्या ठिकाणी महत्वाचं आहे. आता कुठेतरी हिंदू मुस्लिम नवीन काहीतरी आश्वासन देणे आणि बूथ रचना एवढ्यावरच सर्व त्यांनी निवडणूक राहिलेली आहे. आपण काँग्रेस राष्ट्रवादी त्या लोकांचा मला बराच अनुभव आहे. आपले परंपरागत मतं जास्त असल्यामुळे आपल्याकडे बघून लोक जास्त मतं टाकत असल्यामुळे, नेते आपल्याकडे जास्त असल्यामुळे आज त्या ठिकाणी बूथ रचनेवर आपला भर नसतो. परंतु 10-15% त्या बूथच्या नियोजनावर मोठं मतदान त्या ठिकाणी आहे. आपण जर अधिक चांगलं लक्ष त्या ठिकाणी घातलं तर नक्कीच आपला विजय पर्यंत आपल्याला पोहोचायला त्या ठिकाणी मदत होते. आपल्या सगळ्यांना मी हेच विनंती करणार आहे, आपल्या आपल्या एरियात आपल्या आपल्या बूथवर आणि तिन्ही चारही महानगराध्यक्षांवरती मोठी जबाबदारी आहे. महानगराध्यक्ष आपल्या सगळ्यांशी संपर्क साधून एक डिटेल बैठक आपल्या आपल्या पक्षाची त्या ठिकाणी घेणार आहे. आपण सारेजण बूथ नियोजनावर अतिशय सिरियस राहून या निवडणुकीत सज्ज राहिलं पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतं. सोशल मीडिया असेल, न्यूज पेपर असतील, टीव्ही मीडिया असेल, याच्या माध्यमातून सगळे भाजपचा खोटारडेपणा जो आहे, त्यांनी काय कामगिरी केली, काय नाही केली, हे सर्वसामान्य माणसाला आता बऱ्यापैकी कळायला लागले. परंतु त्यांना बूथपर्यंत आणणे, बूथमध्ये आपला माणूस बसून ठेवणे, नाहीतर आपला बूथ माणूस बूथमध्ये नसला तर 10-5% मध्ये इकडे तिकडे होण्याची शक्यता असते आणि आपण बाहेर उन्हात कष्ट घेतो, एक महिनाभर घरी घर फिरून कष्ट घेतो आणि शेवटच्या बूथवर हारतो. अशी परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी करायची नाही. आपल्याला मी एवढीच विनंती या ठिकाणी करणार आहे, आपल्या महानगराध्यक्षांच्या साऱ्यांच्या संपर्कात राहून आपण अधिक अधिक जोर त्या ठिकाणी बूथ नियोजनावर द्या, एवढंच मी आपल्याला आज या निमित्ताने सांगायला आलोय. मोठा मेळावा देखील आपल्याला घेता आला असता, सर्वसामान्य लोक सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ताही बोलवता आला असता, परंतु फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आपण आज या भागमध्ये ठेवलेली आहे. कारण की आपल्याला हा जो नियोजनाचा भाग आहे, आम्ही यायच्या आधी अनेक मोर्चांनी आधी आपल्या महानगराध्यक्षांनी आपल्याला वैयक्तिक भेटी देऊन सांगितलंय की आपल्याला येणाऱ्या काळात काय काय नियोजन आहे. थोडंसं यांनी घाबरून मला जास्त बोलता येत नाही, त्याच्यामुळे मी अधिक आपलं नियोजन ओपन करणार नाही, पण आपल्या महानगराध्यक्षांनी आपल्याला सांगितलंय. असू द्या, त्यांचं पण आपल्याला चांगलं प्रेम आहे त्यांचं आपल्यावर. त्यांनी पहिल्या दिवशी जे आपल्यासाठी या मतदारसंघात फाईट होते की नाही अशी परिस्थिती, पण फाईट जेव्हा बघायला मिळाली त्यांना पण आनंद झाला. एवढ्या बातम्या आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळाल्या आणि ते सुद्धा लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ आहे. आपल्याला जिथे वाटलं होतं की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ हरवलाय की काय, परंतु आता जळगाव जिल्ह्यात तरी मला असं वाटतंय की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ अतिशय भक्कम आणि मजबूत त्या ठिकाणी उभा. या निमित्त मी आपल्या सगळ्यांना पुन्हा विनंती करेन की आपण बूथच्या नियोजनात, यादीच्या नियोजनात अतिशय सज्ज त्या ठिकाणी राहायचंय. प्रत्येक बूथचं नियोजन आपले महानगराध्यक्षांना सांगितलं ते आपल्याला त्या ठिकाणी कळवते. आपण सारेजण मला आशीर्वाद देण्यासाठी, महाविकास आघाडीला, इंडियाला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. बराच वेळ आपल्याला झालेला आहे, आम्हाला देखील कळतंय आपल्याला भूक लागली, परंतु आपल्याला मान्यवरांना ऐकून जायचंय. मी पुनश्च आपल्या सगळ्यांचे धन्यवाद मानतो आणि मात्र आपल्याला भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.